स्वर्गीय संतोष देशमुख स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या जो अंत झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी जी बैठक ही सभा आयोजित केलेली आहे त्याचे प्रमुख आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील दोन्ही खासदार जवळपास माझ्यासह चार पाच आमदार आमचे दीपक भाऊ भीम आर्मी त्याच्यानंतर आमचे मित्र चंद्रकांतजी हंडोरे साहेबांची पार्टी या ठिकाणी आहे इतरही संघटना धायगुडे साहेब सर्वजण बोललेत मी अधिक बोलून वेळ घेणार नाही दादांची थोडीशी तब्येत खराब आहे परंतु येताना आता मी भूम पारडी फाटा या मार्गाने आलो राजुरी कोलेची म्हणून एक गाव आहे जामखेड तालुक्यामध्ये तर माझी गाडी पुढं होती माझ्या एक दोन गाड्या पाठीमाग होत्या समोरून चुकीच्या पद्धतीने गाडी घेऊन आला आणि कुत्री इकडं राहिली कुत्रेच पिल्लू रस्त्याच्या मध्ये आलं त्या बाजूला मारली आणि ते पिल्लू त्याच्या पुढच्या नाही पण मागच्या टायर खाली आले तर ज्यावेळेस ही ऍक्शन होत होती त्यावेळेस मी पुढे माझा ड्रायव्हर आणि पाठीमागे चार जण बसलो होतो पुण्याची दोन मुलं होती आणि माझ्या बरोबर असणारी दोन मुलं होती आम्ही सहाच्या सहा जण एकाच वेळेस म्हणलो आई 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 अस गपकन म्हणलो आई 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 आय आय गेल रे कुत्र्याच पिल्लू गेल कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत सुद्धा आपली ही अवस्था होती आमच्या संतोषला कोणत्या पद्धतीने मारलो होतो सलग चार तास याचना करतोय तो विनंती करतोय बाबाओ मी तुमचे नाव कोणालाच सांगणार नाही मला मारू नका रे मला मारू नका ए मला पाणी पाजा पाणी पाजा, पाजा। म्हणल्यावर यांनी दुसरं काहीतरी मोकळून रडत होता माणूस त्याचे व्हिडिओ कॅसेट काढलेत आणि दुसऱ्यांना दाखवले बघा याला आम्ही ते म्हणले होते यातला एक प्रत्येक घोले नावाचा कोणीतरी आरोपी मानला होता माझ्या दोन तोंडात संतोषने मारल्यात त्याच्या अगोदर संतोषच्या तोंड म्हणाला होता याचे कपडे काढून केज मध्ये हिंडवीन मान्य होत त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याचे दिंड काढायला पाहिजे होती पण ह्या पद्धतीने मारायला नको आम्ही धिंड काढलेली सुद्धा मान्य केली असते रे बाबा हो तुमच्या मानगटात जोर जास्त आलाय तुमच्याकडे पैसा जास्त झालाय तुम्हाला माज आलाय पैशाचा आम्ही तुमचा माज बघून घेतला असता बर का आणि शांत चित्ताने सहन केला असता पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला सोमनाथच्या बाबतीत तेच घडलंय त्यातल्या एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय पण सोम मध्ये तो राहिला नाही पाहिजे ही संतोष चा हसू बघा ना हे पाठीमागचा फोटो बघा सोमनाथचा मुलगा याचा हसरा चेहरा बघा याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटत का हा कोणत्या अंगाने होऊ शकतो म्हणून कुणाला तरी धोकेदायक हा माणूस होऊ शकतो का माझा सवाल तुम्हाला सगळ्याला या सभेला कुणीतरी उठून मला सांगा ना ओ याचा चेहरा गुंडा गर्दीचा दिसतोय चेहऱ्याहून सुद्धा माणसं वळखता हो गण त्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी फायटरने मारलं कुकरीने मारलं कत्तीने मारलं त्याला कशा कशाने मारलं टीव्ही वरती पट्ट्या आल्यात ना तुमच्या काच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून आडवा दलित समाजाचा पोर गायतो ज्याने शुक्रवारी फिर्यातील या कंपनीने आवाज कंपनी यांनी शुक्रवारी फिर्यातील ती यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे माझी विनंती आहे ला आणि एस ला है। है की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची अॅट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका तो, तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याचं नाव आहे आका मी जे आका म्हणतो ना तो आका आहे आका ने सांगितलंय इसका फेर्याद नाही घेणे का आणि त्या आकाच्या आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा घ्यायला पाहिजे बिन भाड्याच्या खोलीत तिथं भाडच नाही इकडं लय वांगर करेन करेन आणि जव्हा चिन्ह्याच्या त्या ह्याच्या चाहत्यात ना बराकीत गरम बराकीत गेल्यावर व कळता येऊ नको रे यांना जरा गरम बराकीत जाऊ द्या इथे माझे पोलीस बांधव उभा आहेत त्यांना माहिती आहे बाहेर किती बी टर टूर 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 करते पण त्या बराकीत गेलो आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो पण शेतकऱ्याच्या आंदोलनात शपथ हे बाबा सुद्धा चा एस पी साहेब धोंडाली तर आमचा पत्ता शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलोलोय दुधाच्या आंदोलनात गेलोय बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे जव्हा तिथे गेलो गरम हवा लागते आणि जवळ शेजारी एक गडी शेजारी याच्या शेजारी कस जोपायचं म्हणून वाटतं तेव्हा कळत ही गरम बराकी जाऊ आहे ही, ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळेच ऐकलंय आमचं सगळे ऐकलंय बघता आता एक ऐका साहेब सात सुद्धा लागलाय मोका लावतो म्हणले दहा लाखाची मदत देतो म्हणले दिली दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली काही दिवस नाकारली आम्ही जाऊन विनंती करू विनम्र विनंती करू त्या कुटुंबाच्या पाया पडू त्यांचं जे म्हणणं असेल पण ऐकून घेऊ रातच्या अडीच वाजता आम्ही सोमनाथच्या घरी गेलोय रात्री अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं म्हणलं असं असं झालंय त्यांची काही नाराजी होती अजूनही असेल असू द्या परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना मोका लागलाय राहिलेला आठवा सुद्धा हो मोकात गेला पाहिजे आठ आटक्या सातच जनाला लागलाय ला। थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे आका म्हणत असेल मेर संबंध नाही आहे तूच तो मेन है आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बांगल्यावर सत्पुना बांगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही हे कस मला समजून सांग पोलिसा हो पोलिसांनीच मला समजून सांगावं हो कि ऐसे उस, उसकी से, ऐसा होता उचकी वैसा ह्या राहिलेल्या दीड कोटी साठी झालेली पन्नास लाख त्याने इलेक्शन मध्ये वाल्या काका तो आम्हाला सांगायचा दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोषसाठी आम्ही बर का आणि मी तुम्हाला विनंती करतो निस्त येऊन भास नाही ऐकू नका कोरडा देऊन काही ना काही मदत या दोन्ही कुटुंबियाला द्या अशी माझी विनंती आहे तुम्हाला का मदत द्या मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यावर माझे वडील गेले दुसऱ्यांदा आमदार त्यातल्या बाबतीत दादा नशीबवानेत अजूनही पद्मसिंह पाटील साहेब आहेत त्यांच्यावरती आशीर्वादाचा हात आहे आमचं ते छत्र लवकर हरपलंय दोन त्याला सहा महिने खालतका वर तकळत नव्हतं अरे ह्या लेकराच वय किती रे बारावीला लाय आणि दुसरं लेकर पाचवीसावीच्यावरती काय भेटलंय यांच्यावरती प्रेमाचा हा, तुमचा सगळ्याचा असू द्या ही माझी विनंती आहे तुम्हाला तुम्ही ठेवताल का नाही मायबाप जनता जनार्धन आपण संतोषला ज्या पद्धतीने मारले ती पद्धत चुकीची आणि जातीच युट्यूबर आहे संग्राम धनवे आणि एक माझी सरपंच बोललाय बबन खेडकर पाथर्डीचा तेवढं जरा ऐका तो काय म्हणतोय बऱ्याच जणांचे डोके मोकळे होते नसली बघितली तेवढं जरा ऐका माझी अशी विनंती आणि त्याच्यामध्ये तो वंजारी समाजाचा बोलतोय मराठा समाजाचं बोलतोय ती एवढे ऐका आणि माझी विनंती हे का करते पाटील परळीवाले असे का वागतात भगवानगड आमच्या इथे नारायणगड आमच्या इथे वामन भाऊचा गड माझ्या भगवान गडाच आणि वामन भाऊच्या गडाची नारायण गडाची तर लांब राहिली पण भगवानगड आणि नारायणगडाचा सप्ताह ह्या परळी तालुक्यात आज पोहोच झाला नाही भगवान भगवान बाबा वामन जाऊच्या महाराज दोन्ही महाराज आहेत आमचे भगवानगडाचे शास्त्री महाराज आणि विठ्ठल महाराज दोघांना परळीत बोलावलं जात नाही आतापर्यंत तरी बोलत नाही आणि वारशाचा सप्ताह असतो तो, तो सुद्धा नारळी सप्ताह सुद्धा परळी तालुक्यात झाल्याचं मला आठवत नाही माझ्या आष्टीत होतो पाठवद्यात होतो शिरूर मध्ये होतो बीड मध्ये होतो नारायणगडाचा सगळीकडे होतो आला जिल्ह्याचं तालुक्याचं बंधन नाही पण परळी तालुक्यात ता अजून सप्ताह झाला नाही आणि तुम्ही वामन भाऊन भगवान बाबाचं नाव कशाला घेता रे माझी विनंती आहे तुम्हाला या विभूतींची नावं घेऊ नका तुम्ही त्यांचे विचार पाळत नाही तुम्ही काय करताय साठे नावाच्या पोराचा ह्या फायऱ्या माझ्या हातात महिंद्रा कोटक काहीतरी बऱ्याच जणांनी ऐकला असेल फक्त मराठ्याच आहे म्हणून बदाड बदाड पदाड पदाड मारला आणि त्या माणसाने सात साठ मारलेत चे मॅनेजर आणि त्यांनीच ह्याला मारला बळबळ जीव वाचून आंबा जोगायपत आला आय आर केली त्याची सत्य प्रत माझ्याकडे ही बघ आता मगा कोणीतरी भेटलं म्हणलं ह्या है, साठ्याला मारलं म्हणलं द्या बाबा पोलिसांनी हा अटक केलं नाही इतकं भयाम झाले तरी मी पोलीस नेमकं कसे वागते याचा सवाल आम्हालाच कधीतरी पडायला लागलाय सात सात गुन्ह्यातले आरोपी अजून अटक होत नाही आणि साठ्या नावाच्या पोराला त्याच सुद्धा एकूण सगळे मिळून पासठ सुद्धा वजन नाही एकदम लोकडा आहे तो मी टी व्यवस्थित बघितला पार काल तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी महासंस्कृतिक कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी कोणी संस्कृती महोत्सव बीड दोन हजार चोवीस सगळा मिळून खर्च झाला दहा लाख आणि मी आज माहिती घेतली कलेक्टरला विचारलं म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तुजर्यातून तर ते म्हणले पाच कोटी रुपये सगळा मिळून खर्च दहा लाख झालाय त्या महोत्सवाचा हो पाच दिवस महोत्सव हो चालला कुठलं बी येंडू गोंडू काही उचलून आणायचं तिथं ठेवायचं अशा पद्धतीचा तो महोत्सव पाच कोट रुपये खाल्ले तास अजून कोणतं तुमच्याकडे नवीन आहे तुम्हाला मिळवले हे महासंस्कृती कार्यक्रम मुंबईच्या एका एजन्सीला काम मिळालं होतं ते काढून वाल्मिक यांनी मिनाज फारुकी नावाच्या माणसाला दिलं याचे सुद्धा अकाउंट चेक करा म्हणून मी सी आय सीबीआय कड आणि या त्या ईडी कडे चौकशी देणारे हा बागा मिनाज फारोखी हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारो वाल्मिका पाच कोटीच बिल काढलं दहा लाख रुपये खर्चा चार कोटी नव्वद लाख रुपये मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल ही घ्या ईडीची नोटीस दोन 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 हजार चोवीस ची ईडीची नोटीस हे वाल्मिक ना का प्रताप इथं एक प्रताप बसलेले आहेत माग बर का प्रताप पाटील प्रताप सिंह पाटील माल कमावना सिंह वाल्मिकांना असा यांचं नाव इथं ठेवावं हो लागलं अध्यक्ष पाकिस्तानातून तस्करी झाली गुजरात मध्ये साठ कोटींच एकशे त्र्याहत्तर किलो ड्रग पकडलं आणि एक बातमी आहे दिव्य मराठीची आठ महिन्यापूर्वीची बर का ही काढून आणली मी तुम्हाला सुद्धा टाकतो तुमच्या खासदार ओमराजेंना टाकतो आमदार आमचे राणा दादा असतील स्वामी साहेब असतील सावंत साहेब आले नाही त्यांचं स्वतःचं ऑपरेशन आहे मला वाटतं त्यांचा पुतण्या का कोणतरी आलेला आहे पण त्यांचं ॲक्च्युअल हार्टचं ऑपरेशन तिथे आहे त्याच्यामुळं ते आलेले नाही मला स्वतः तर ते बोलले यांना असं असं परिस्थिती आहे त्याच्यामध्ये ड्रग महाराष्ट्रातील तिघांसह पाच अटकेत तीन दिवसात आठशे कोट नऊ आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी पेपर इंजेक्शन आहे ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर का ऐसा लगाने का द्रांगो, द्रांगो, द्रांगो। असल्या पद्धतीचे औषध आहे दम मार जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला माहित नाही मी नवीन पिक्चर बघत तो मला सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कायला सानप दत्ता आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका मेन आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलास्या द्या आम्हाला श्या निस्ते शिवाय देते यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आयला असं सुरेश अर्ध्या माझ्या आई वर गेलेली वर असली तर बगरे माझ्या आई मधीच कुणा तरी वरून बाण हाणायला लावून माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी घ्यायचे शिव्या देत आहेत देऊ द्या धमक्या देत आहेत इथं आता म्हणले कोणतरी धमक्या अंजली दामिनीला धमक्या कुणाला धमक्या मला सुद्धा एकमेसेस आला तुझ्या टिंबटिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊ द्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे औलादे कसले आहेत हे असले पिलावर कसे सांभाळत आणि आमच्या दम आहे ना म्हणूनच बोलतोय नागर दमाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून समजायला हा हा दोन्हीला तीन लेकर आहेत तू नको सांगू मला पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर सारंगी महाजन काय म्हणाल्या काल परवा तिचा नवरा कसला बी असू द्या पण सारंगी महाजनने काय चूक केली सारंगी महाजन काय म्हणाल्या ते सुद्धा आहे तरी सुद्धा आमचे दादा म्हणते तुरण वयही त्याचा संबंध सुने गावातून बोलतो दादा गावातून बोलतो पवन राजांच्या गावातून बोलतो दादा तुमचं नात आहे इथं तुम्ही आमचे जावय आहात सुनेत्रा ताई आमच्या भगिनी आहेत बहीण आहे बर का माझी विनंती आहे दादा याला याच्या जागेवर कायंदेला द्या ना ती कायंदे निवडून आला ना शिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत दीपक केंद्र म्हणाले राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो त्या शिंदखेड राजाचा आमदार आहे अजितदादाच्या पार्टीचा जिजाऊंच्या जिजाऊंच्या गावचा आमदारे कायंदेला द्या दे, कुणाला द्या पण हे कशाला ठेवता हो याच लय आमचं वाटोळ केलंय माणसं मारायला लागलाय दुपारून माणूस मारलाय पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारीन किती वाईट वालू काकाला कशाला दोष देता वालू काकाची बॅक साईड कोण आहे हे बघा आणि हे म्हणते माझा काही संबंध नाही असं कस हे वागणं बरं नव्ह आणि राजेंना विचारा त्यांची सासरवाडी आमच्याकडे डॉक्टर देशमुख आई तीनच्या घरातली आमची मुलगी मला माहिती आहे आमच्या जावं येत <laughs> आम्ही बी त्यांच्या लग्नात सतराजा उद्या मुंडे <laughs> साहेबांबरोबर घरगुती संबंध राहिलेली ही देशमुख फॅमिली कुठे आता कुठे अरे माणसं उचलून नाही आता तुमचे सुद्धा पाहुणे असतील आमच्या राणा दादांचे. हे देशमुख बर का तर तू हसू नका हसण्यासारखा विषय नाही पाया माणसाची अट्रॉसिटीची केस केली डॉक्टर वरती उद्याच्याला फक्त परळी नगरपालिकेला निवडणुकीला उभा राहिला नाही पाहिजे म्हणून केस अतिशय चांगल्या माणसावर सुद्धा खोट्या नाट्या केस रचल्या जातात ह अशा पद्धतीने वाग, चांगला माणूस आडवा आला म्हणून आमचा सरपंच गेला एवढंच भाड नाही अरे गुड बोलले बाबा आम्ही जास्त नाही पर बोलणार परत आम्ही बोललो की म्हणते लगेच हे जातीवा हा केसाहेब साहेब तुमच्या पाया पडतो साहेब उचल हा शब्द जरी वेगळा वाटत असेल तर ते मी परत घेतो पण कोणाच्या सांगण्यावर कोणाच हे काही बोलू नका हे तुमच्या पाया पडून खात खूप चांगलं चालवलं शेळी पालनाचं चा, मेंढी पालनाचं खूप काम केलं आमच्या तिथं भाऊच्या धाक्यावरती सुद्धा शिवाजीराव शेंडगे यांनी खूप मोठं काम केलं लोकसभेला उभे राहिले तुम्हाला आठ हजार पाचशे आठ हजार पाचशे पन्नास एवढेच मत पडले तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समाज धनंजय मुंडेंच्या माग आहे ओबीसी समाज संपूर्ण माग आहे आणि हे तर कोण येत आता ही भासलेले फक्त मराठ्याचे आहेत का आम्ही दादा आम्ही चार दोन लोक आहेत पण बाकीचे सगळे कुठला मराठा आणि कुठलं काय याच्यात काय राहिले याच्यात अरे राम शिंदे साहेबांना रोहित पवाराच्या विरोधात फक्त तेराशे मताने निवडून आलेत रोहित पवार राम शिंदेला जी मतं पडलेत मराठ्याचे मत नाही पडले का नारायण आबा ना पाटील धन समजाचे फक्त धनगराच्या मतावर आलेत का संदीप क्षीरसागरचं मतदान किती बीड मतदारसंघात चारशे अस नाही तर चार हजार अस नाही तर चारशे दोन हजार असतलं बी संस्था ह्याच्याकडं नाही याच्याकडे काहीच नाही हा मग हा अरे बाबा मी ते आधीच सांगितलंय सगळ्यांचं चांग भलं त्याच्यामुळे झालेलं आहे समाजाचे नाहीत कुठला जातीवाद आणला कुठला ओबीसी मराठा आणता अरे एकशे बत्तीस चौथी जागा भाजपच्या निवडून येतात एक्केचाळीस तुमच्या आल्या शिंदे साहेबाच्या आल्या राष्ट्रवादीच्या कमी आल्या उद्धव साहेबांच्या कमी आल्या काँग्रेसच्या कमी का आल्या हे जागा राजकारणाचा विषय नाही हा विषय सगळ्याच आहे समाजाचा झाला आता काही काही समाजाच्या पोराची जर अशी हत्या झाली असते तर आम्ही तेवढ्या ताकदीने इथं आलो असतो तेवढ्या ताकदीने बोललो असतो सगळ्या समाजाचे लोक तुम्ही बघा ना जाती पातीवर नाही फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये असं मतदान झालंय आणि हे कशाला हो धनगर कशाला मराठा सगळे आमचे आहेत धनगर बांधव आमचे आहेत एवढा आमचा जय भीम आमचा आहे सगळे आमचे आम्ही सगळे एकत्र आहेत तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती बोला बो तुम्हाला काय बोलायचं असतं तर बोला, बोला। आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही पण तुमचं जे चाललंय ते बरोबर नाही एवढीच आमची विनंती कलेक्टर साहेब तीन हजार हेक्टर वरती कलेक्टरच आहे तिथं ह्या दिशेने दोन काळे झेंडे त्याच्या जा मधून जातो ओंबाशे साहेब तीन हजार हेक्टर वरती परळी तालुक्यातल्या लो लोकांनी धाराशिव जिल्ह्यात विवा भरलाय तीन हजार धाराशिव मधले मेले होते का जिवंत होता तुम्ही तुम्ही मेलते तेव्हा परळीहून आले ते कोणता पर्वत उचलून आणला होता हनुमानाने आमच्या हनुमानाने अख्खा पर्वत आणला कारण त्याला ते सापडना चढी तस निकल के परळी थरा मी आहे खासदार साहेब आमदार साहेब तुम्ही सगळे अजून गुन्हा दाखल होत काय फक्त सी एस सी सेंटर वर गुन्हा दाखल झालाय एस पी तुमचे काही लागे बांधेत का काय मला सांगा इथले एस मला वाटतं एस पी हे तुमचं वागणं बर नव्हत हो। आम्ही सांगायचं सांगू मुख्यमंत्र्यांना हे एस पी बराबर दिसत नाही चार दिवसांनी आता आज लेखी पत्र देऊन जाणार आहे ती फक्त बावीस एस सी सेंटर वर गुन्हा दाखल केला अरे ज्या लोकांनी विमा भरला त्यांचं सगळं डुप्लिकेट आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही मग इथला एस पी गुन्हा दाखल करीत नाही याचा अर्थ कुछ काल एस पी अंदरसेला है मला वाटायला लागले म्हणून माझं आहे इथल्या एस ने त्याची काळजी घ्यावी दादांची तब्येत खराब मी अधिकच काय नाही बोलता संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी यांना मायबाप जनता जनार्दन हो जे काय करता येईल हसते हसते ती मदत करा एवढीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज